आयुष्यभर संघर्षमय वाटचाल करून दुग्ध व्यवसायाला प्रतिष्ठा मिळवून दिली. तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक क्षेत्रात स्वतःला समर्पित करताना एक स्वच्छ, निष्कलंक, प्रामाणिक माणूस म्हणून जनसामान्यांमध्ये आपली प्रतिमा निर्माण करणारे नामदेवरावजी परजणे अण्णा यांच्या 20व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त गुरुवार दिनांक 20 जून 2024 रोजी पुणे येथील राज्य व राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते व ENT surgeon असलेले डॉक्टर मिलिंद भोई यांचे राष्ट्र उभारणीत युवकांचा सहभाग या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी पुणे येथील शिक्षक तज्ज्ञ अनिल गुंजाळ सर, राज्याचे महसूल व पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी समर्थ शेवाळे, कोपरगावचे माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, पाटबंधारे विभागातील माजी उपअभियंता साहेबराव सैन, माजी गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी, बाल विकास प्रकल्प अधिकारी पंडित वाघिरे, कृषी विकास अधिकारी बाळासाहेब साबळे, कृष्णाराव परजणे, श्रीमती देऊबाई परजणे, वैशालीताई भोई, लताताई गुंजाळ या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्वर्गीय नामदेवराव परजणे अण्णा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर गोदावरी खोरे सहकारी दूध संघाचे अध्यक्ष राजेश आबा परजणे पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गोदानाम संवत्सरे या नियतकालिकेचे प्रकाशन करण्यात आले. शेवटी विवेक परजणे यांनी आभार मानले. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले,
प्रथमतः अण्णांच्या पवित्र स्मृतीला मी आज आपल्या सर्वांच्या वतीने विनम्रपूर्वक अभिवादन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं असंख्य जुन्या पिढीतले कार्यकर्ते ज्यांनी अण्णाबरोबर काम केले, या सगळ्या विकासाच्या यज्ञामध्ये त्यांनी अण्णांना साथ केली. आज मला त्यातले काही कार्यकर्ते उपस्थितांमध्ये मला दिसत आहेत आणि हीच खरं आपल्या आजच्या पिढीची खरं प्रेरणा आहे. हा जो उपक्रम सुरू झाला आहे, 20 वर्ष झाले या उपक्रमाला, आणि यातूनच खऱ्या अर्थानं अण्णांची कार्याची ओळख आपल्या समोर होते, नव्या पिढीला त्याचं मार्गदर्शन मिळतं. कारण अण्णांचा जर व्यक्तिमत्व विचार केला तर ते आपल्या सर्वांच्यासाठी एक आदर्श स्थान होतं.
अण्णा तसे चालते बोलते विद्यापीठ होतं, ज्यामध्ये धर्म, पंथ अशा कुठल्याही विचाराला कधी त्याची झालर त्यांनी कधी येऊ दिली नाही. आणि म्हणून आयुष्यभर शेतकऱ्यासाठी संघर्ष करत राहणं, शेतकरी हाच त्यांचा धर्म होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये प्रश्न पर्याय कधीतरी आपल्या स्वकीयांच्या विरोधात सुद्धा त्यांनी भूमिका घेतली आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेपासून अविरतपणे संघर्ष करत राहिले. संपूर्ण आयुष्याच्या वाटचालीमध्ये कधी विचाराशी तडजोड केली नाही आणि म्हणून शेवटपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत, शेतकऱ्यांना न्याय देण्यापर्यंत मिळत नाही तोपर्यंत अविरतपणे त्यांनी आपला संघर्ष सुरू ठेवला. आणि खरं म्हणजे आजच्या काळामध्ये हीच माणसं खऱ्या अर्थानं उद्याचा इतिहास घडवू शकतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वर्गीय अण्णा आहे. आज त्यांच्या कामातून, त्यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन समाजामध्ये काम करण्याची एक निश्चितच एक प्रेरणा आपल्या सर्वांना मिळत असते. एक दीपस्तंभासारखं त्यांचं व्यक्तिमत्व राहिलं की जे आज त्यांच्या हयातीमध्ये नंतरही आपल्याला प्रकाश आपल्याला त्यातून दाखवत आहेत आणि त्याच्यावर पुढे जाण्याची आपल्याला त्या निमित्तानं मार्ग दिसतो. त्यामुळे जुन्या विचाराच्या लोकांनी केला संघर्ष हे दुर्दैवानं आजच्या नव्या पिढीला अवगत नाही आहे. फार एक काळ संघर्षाचा होता, ते स्थित्यंतर येत गेली पिढीच्या पिढ्यामध्ये. आजच्या पिढीमध्ये तो संघर्ष आता करण्याची मानसिकता नाही आहे. सवंग लोकप्रियतेसाठी विचाराला मूठमध्ये देऊन जर आपण शॉर्टकट म्हणतो तो घेऊन आपला मार्ग शोधण्याचा, त्या मार्गावर पुढे जाण्याचा मंडळी प्रयत्न करतायत. आज आपण अण्णांचा ज्या विचार करतो की ज्या संघर्षातून संस्थेची बांधणी केली त्या संस्था समाजासाठी आधार ठरतायत. हेच काम उद्याच्या काळामध्ये युवकांनी पुढे घेऊन जायचं असतं.
आणि त्या दृष्टीने मला आजचं जे व्याख्यान आहे.
यावेळी शिक्षण तज्ज्ञ अनिल गुंजाळ सर म्हणाले.
आणि या तालुक्याने मला जे प्रेम दिलं ते प्रेम मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. या दोन्ही कुटुंबाने दिलेलं प्रेम, या तालुक्याने दिलेलं प्रेम, म्हणून मी गेली अनेक वर्ष ताई आणि आबांच्या आदेशानुसार या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी येतो. प्रथा जरी प्रोटोकॉल जरी असला, अध्यक्षांनी शेवटी बोलावं तरी सुद्धा जो विचार आपल्याला घेऊन जायचा तो व्याख्यानाच्या शेवटी जाताना घेऊन जावा, हा खरा खरा शिरस्ता आहे. म्हणून मी जरी अध्यक्ष असलो तरी मुद्दाम आबांना म्हटलं की मी अगोदर बोलतो आणि नंतर भोई सर बोलतील, म्हणजे तो विचार तसाच पुढे आपल्यासोबत जाईल. खरं तर व्याख्यानमाला ही कशासाठी असावी, आता नामदार साहेबांनी सांगितलं की अण्णांचं कार्य जे होतं, भले त्यांना वेळ कमी मिळाला असेल, आयुष्य कमी मिळालं असेल, पण नेहमी असं म्हणतात की तुम्ही किती जगला त्यापेक्षा कसं जगला हे फार महत्त्वाचं आहे. आज आपल्या महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासामध्ये जी अनेक माणसं होऊन गेली त्या सर्वांचं आयुष्य कमी होतं. छत्रपती शिवरायांपासून शंभूराजे, कर्मवीर, त्यानंतर शाहू महाराज आणि या सगळ्या मालिकेमध्ये स्वर्गीय अण्णांपर्यंत, पण त्यांनी त्यांचं काम काही करायचं सोडलं नाही. म्हणून आपल्या या वारकरी संप्रदायाचा पाया जो एकनाथ महाराजांनी, संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचला, तोच पुढे नेला तो तुकाराम महाराजांनी. आणि म्हणून आज सुद्धा अण्णांनी उभा केलेलं जे काम आहे किंवा पद्मश्रींनी उभं केलेले जे काम आहे, हे आपल्या सर्व नगर जिल्ह्याच्या वतीनं ही पुढे घेऊन जाण्याचं काम आपण सर्वजण करतो आहोत.
यावेळी डॉक्टर मिलिंद भोई म्हणाले.
त्यानंतर मला एक पुस्तक वाचायला मिळालं, मी थक्क झालो आणि मला असं वाटतं की आज देशाला आणि समाजाला अशा असंख्य अण्णांची आज गरज आहे हे मला प्रामाणिकपणे वाटतं. जेव्हा पहिलं पान मी उघडलं तिथे लिहिलंय, दीन दुबळ्यांची सेवा करण्यातच खरी ईश्वर सेवा आणि मानवी जीवनाचा हाच खरा धर्म आहे. हे एक वाक्य जरी आपण मनामध्ये कोरून ठेवलं आणि आपल्या वागणुकीमध्ये त्याचं जर आचरण केलं, आज समाजामध्ये, राजकारणामध्ये आपल्या देशाची, आपल्या राज्याची जी स्थिती झाली आहे त्या स्थितीला हे एकमेव उत्तर म्हणजे हा विचार समाजामध्ये नेणं. वर्तमानपत्र उघडल्यानंतर काय वाचायला मिळेल याची तुम्हाला मला खूप भीती वाटते. अशी आमच्या देशाची आज परिस्थिती झालेली आहे. टीव्ही लावल्यानंतर तेच तेच चेहरे बघायला मिळतात, त्याच त्याच गोष्टी ऐकायला मिळतात. हा त्याच्यावर आरोप करतो, तो त्याच्यावर आरोप करतो, तो त्याच्यावर आरोप करतो आणि हे सगळं कुठे जाणार आहे याचा प्रश्न तुमच्या माझ्यासारख्या सर्वांना सामान्यांना पडतो.
गालिब ने एक बहुत अच्छा शेर कहा है, सिर्फ एक ही उल्लू काफी है बर्बाद चमन करने को, यहाँ तो हर डाल पर उल्लू बैठा है, अंजामे गुलिस्तां क्या होगा. अशी आमच्या देशाची स्थिती झाली आहे. आणि हे जर सगळं बदलायचं असेल तर मला तुम्ही समोर बसलेले जे छोटे माझे मित्र मैत्रिणी आहात, त्यांच्यामध्ये उद्याच्या आशेचा किरण दिसतोय. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मला काहीतरी समाजासाठी करायचंय, देशासाठी करायचंय, हे अण्णांचं एक वाक्य जर तुम्ही लक्षात ठेवलं तर मी तुमच्या हातून चांगलं आणि मोठं काम उभं राहू शकेल असा मला विश्वास आहे.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.